त्या बहिणीची अवस्था बघून सागर खूपच हादरलेला असतो. सागरला सावरून मुक्ता सागरला म्हणते, सागर, तुम्हाला आता ठामपणे उभं राहायचं आहे. तुम्हीच जर का असे हादरलात तर बाकीच्यांना कोण सांभाळणार? अहो, सगळ्यांची अवस्था बघा. तेव्हा सागर म्हणतो, खरं सांगायचं तर कुठच्या कुठे हे खूळ आलं डोक्यात आणि मी कोमलच्या लग्नाचं बोललो. खरं तर माझ्या कोमलच्या लग्नाचा विचारच केला नसता तरच बरं झालं असतं. मी असा का विचार केला? का कोमलच्या लग्नाच्या नसत्या भानगडीत पडलो? जर का कोमलचा लग्न हा विषयच घरी निघाला नसता तर पोरीने आज हे पाऊल उचललं नसतं. मला खरंच खूप वाईट वाटतंय मुक्ता, तिच्या आयुष्यात हे दुःख बघून. मुक्ता, मी काहीही सहन करू शकतो पण माझ्या दोघी बहिणींच्या डोळ्यात पाणी सहन नाही करू शकत. मुक्ता, मला माझं घरातलं कुटुंब जेवढं खुश असेल तेवढा मी आनंदी असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर, तुम्ही हे कोणाला सांगताय? मला हे सर्व माहिती आहे. तुम्हाला मला हे सांगायची गरज नाही. सागर, मी फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे काही झालं तरी आता आपल्याला कोमलला सावरायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता, ज्या माणसामुळे आणि ज्या बाईमुळे माझ्या कोमलची ही अवस्था झाली त्या बाईला मी सोडणार नाही. तिला सुद्धा मी मरण यातना भोगायलाच लावणार. तिला सुद्धा जिवंतपणी मरण यातना काय असतात हे जोपर्यंत दाखवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर प्लीज, आता वेळ काय आहे? आताच्या प्रसंगाचं गांभीर्य तरी ओळखा. आणि तुम्ही काय बोलताय सागर, आता तुमची खरी गरज इथे आहे. मान्य आहे तुम्हाला सावनीचा खूप राग आलाय, सावनीमुळे आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टी घडताय, पण कितीही काही झालं तरी आपल्या या गोष्टींना सामोरं जायचं आहे. आणि आपल्याला या गोष्टींना सामोरं जात असताना सागर, तुम्हाला असं हतबल व्हायचं नाही, तर तुम्हाला स्वतःला सावरायचं आहे. सागर, तुम्ही जर का असेच असेच जर का वागत गेलात तर काय करायचं? मला तर तुमचं वागणंच कळत नाही सागर. तेव्हा मात्र सागर बोलतो, नाही, मी त्या सावनीला सोडणार नाही, तिच्यामुळे माझ्या बहिणीची ही अवस्था आहे. आणि सागर हॉस्पिटलमध्ये सावनीच्या घरी जायला निघतो. तिच्या पाठोपाठ लगेच मुक्ता सुद्धा निघालेली असते. सागर सावनीच्या घराजवळ जातो, घराची बेल वाजवतो. सावनीने दरवाजा उघडताच तिचा गळा आवळतो. तेव्हा मात्र सावनी म्हणते, सागर हे काय करतोय, सोड, माझा जीव जाईल. तेव्हा मात्र सागर बोलतो, का जीव जाईल म्हणून स्वतःच्या आयुष्याची भीती वाटते? अगं पण माझी बहीण जिवंतपणी मरण यातना हॉस्पिटलमध्ये भोगते. अगं तुला माहिती आहे का ती तिच्या मरणाशी झुंज देतीये? अगं तू तिच्यावरती ही वेळ आणली सावनी, तुला हे असं वागून काय मिळालं? एखाद्याच्या आयुष्याशी खेळून तुला कसला आनंद मिळतो ग?
बोल सावनी बोल, आज मला उत्तर पाहिजे आणि आज मी तुझ्याजवळून उत्तर घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. सावनी, जोपर्यंत तू मला उत्तर देत नाहीस तोपर्यंत मी काही केलं शांत बसणार नाही. सावनी, मला उत्तर पाहिजे. तेव्हा सावनी मोठ्याने सागरला ढकलते. त्याच वेळेला मुक्ता सावनीचं थोबाड फोडते. मुक्ता सावनीला बोलते, सावनी अगं जरा तरी नीट वाग. अगं तुला माहिती तरी आहे का त्यांच्या बहिणीची काय अवस्था आहे ती? अगं तू विचार सुद्धा करू शकत नाहीस, कारण मुळात तुला तेवढं गांभीर्यच नाहीये. सावनी अगं तुझ्यामुळे त्या मुलीने झोपेच्या गोळ्या घेतल्यात. तेव्हा मात्र सावनी बोलते, बरं झालं, असा नाही तर असा त्रास मी तुम्हाला देतेच याचं मला खूप आनंद होतो. आणि हे सर्व आदित्य ऐकत असतो. आपली मम्मा अशी कशी काय बोलू शकते याचं त्याला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेला सागर तिच्यावरती धावत जाऊन बोलतो, अगं लाज नाही वाटत तुला? अगं ती पोर आहे, तिच्याकडे जरा नीट नीट लक्ष देऊन तरी बघ. अगं तुला नाही समजणार एखाद्या बहिणीवरचं प्रेम. तू का अशी वागलीस, का तू माझ्या बहिणीच्या आयुष्याशी केलीस? तेव्हा मात्र सावनी बोलते, बस झाला सागर, उगाच माझ्या घरात तमाशा करू नकोस आणि तू तुझी बहीण जिवंत राहिली काय आणि गेली काय मला काही फरक पडत नाही. तेव्हा लगेच सागर मोठ्याने बोलतो, बस झालं सावनी, नाहीतर थोबाड फोडेल. परत जर का माझ्या बहिणीबद्दल असा अपशब्द काढलास तर तुझी जीभ हसडून तुझ्या हातात देईन. माझ्या बहिणीबद्दल अपशब्द काढताना तुला काहीच कसं वाटलं नाही? सावनी, मुळात मला तुझ्याकडून अपेक्षाच नाही, पण एवढ्या घाणेरड्या लेवलला जाऊन बोलशील असं कधी वाटलं नव्हतं. पण सावनी खरंच बस, स्वतःला सांभाळ, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तुझी अशी अवस्था करेन ना की परत कधीच तू स्वतःचं तोंड सुद्धा मला दाखवणार नाहीस. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर तुम्ही कोणाच्या तोंडाला लागता? हिच्या? अहो हिच्या तोंडातून किती घाणेरडे शब्द निघाले, ऐकलेत ना तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही हिला मान देताय. सागर कशाला तुम्ही हिच्या तोंडाला लागताय? मुळात हिची लायकीच नाही. सागर बघितलं ना ही काय लायकीची आहे ती? सोडा सागर, विषय वाढवू नका. मला तर आता समजून चुकलं ही काय लायकीची मुलगी आहे ती. तेव्हा मात्र सावनी बोलते, हो समजलं ना तर समजलं, मला काही फरक पडत नाही आणि इथे माझ्यासारखं दाराजवळ यायचं नाही हा, चला निघा निघा. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, आम्ही जायला चाललोय. अगं पण स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतेस, लाज नाही का वाटत तुला? अगं जरा तरी तुझ्या वागण्याचा विचार कर, तू काय वागतेस काय नाही या गोष्टीचा तरी विचार कर.
मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय सावनी. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीच पटत नाहीत. तेवढ्यात मात्र आदित्य येतो आणि आदित्य बोलतो, मम्मा तू कोमल आत्याला असं का बोललीस? कोमल आत्याबद्दल तू एवढं वाईट कसं काय बोलू शकतेस? तेव्हा मात्र सावनी आदित्यजवळ जाते आणि आदित्यला बोलते, आदित्य बाळा प्लीज तू तुझ्या पप्पांवरती विश्वास ठेवू नकोस. तुझ्या पप्पांनी मला किती त्रास दिला, किती वाईट वागलेत ते माझ्याशी, म्हणून तोंडातून पटकन ते अपशब्द निघून गेले. पण तुला माहितीये ना बाळा, मी कुणाबद्दलही वाईट चिंतत नाही. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, नाही आदित्य बाळा, तुला ही सावनी इथे घरा इकडे घेऊन आली, का घेऊन आली? तेव्हा सावनी बोलते, मुक्ता बस झालं. त्यावेळेला मुक्ता म्हणते, सावनी आवाज खाली, आता जर का एक जरी शब्द तोंडातून काढलास तर इथल्या इथे तुला फोडीन आणि पोलिसांच्या ताब्यात देईन. एक गोष्ट लक्षात ठेव सावनी, अगं त्या लहान मुलाच्या मनावरती किती परिणाम होत असेल तुझ्या या अशा वागण्याचा, याचा विचार तू करतच नाहीस. आई आहेस ना तू, आई आहेस तर मुलाच्या भविष्याचा विचार कर, त्याचं भविष्य कसे घडेल याचा विचार कर, त्याच्यावरती चांगले संस्कार कर. पण तुला मात्र हे जमतच नाही. तुला मात्र स्वतःच तेच खरं करायचं आहे आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा आहे. पण आदित्यची मात्र याच्यात मी भरपट होऊन देणार नाही, त्याला मात्र मी इथून नेणार. आदित्य बाळा, आज कोमल आतूची तुझ्या जी काही अवस्था आहे ना, त्याला जबाबदार तुझी ही मम्मा आहे. तुझ्या या मम्मामुळे कोमल आतूची ही अवस्था आहे. कोमल आतूची जी फरफड होते ना ती तुझ्या मम्मामुळे. कोमल आतूच्या आयुष्यात जो अभिषेक नावाचा मुलगा आला होता ना, तो सुद्धा या तुझ्या मम्मामुळेच. मला खरंच खूप वाईट वाटतंय आदित्य बाळा हे बोलताना. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सर्व काही गोष्टी तुला सांगायला पाहिजेत आणि खरं सांगायचं तर मला सांगायच्या आहेत या सर्व गोष्टी, मला नाही लपवून ठेवायच्या तुझ्यापासून काहीच. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता का असं वागतेस तू, का माझ्या भावनांशी खेळतेस, नको ना असं करूस. आदित्यला माझ्यापासून लांब नेऊन तुला काय मिळणार आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, मला आदित्यला तुमच्यापासून लांब नाही न्यायचं, मी आदित्यला तुमच्यापासून कधीच लांब नेऊ शकत नाही, पण तुमचं वागणं बोलणं जे काही आहे ना ते चुकीचं आहे. तेव्हा मात्र आदित्य बोलतो, कोमल आत्याच्या या परिस्थितीला तू जबाबदार आहेस मम्मा. मुक्ता आंटी कधीच खोटं बोलत नाहीत. मुक्ता आंटी जे काही सांगतात ते सर्व खरं असतं आणि याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. माझी खात्री आहे मुक्ता आंटीने जे काही सांगितलं ते खरं आहे. आणि तू जर का कोमल आत्याच्या या परिस्थितीला जबाबदार आहेस ना, तर मम्मा मला तुझ्यासारख्या नालायक बाईसोबत नाही राहायचं. तेव्हा मात्र सावनीचा चांगलाच अपमान होतो. सावनी आदित्यला म्हणते, आधी बाळा प्लीज समजून घे, असं नको करूस. आधी बाळा तू असं का करतोस, असं का वागतोस?
मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आधी बाळा. तुझ्या अशा वागण्यामुळे मी खरंच स्वतःला माफ नाही करू शकत. आदित्य, अरे तू माझ्यापासून लांब गेलास तर मी कोणाजवळ राहू? आदित्य, अरे जरा तरी माझ्या माझ्या भावनांचा विचार कर. तेव्हा मात्र सागर बोलतो, काय आहे ना मुक्ता, एखाद्या लहान मुलाच्या मनाला जर का एखादी गोष्ट पटली नाही तर तो मुलगा तीच गोष्ट धरून असतो. हे सावनीला कधीच कळणार नाही, कारण सावनी जे वागताय, जे करताय ते खरंच खूप चुकीचं आहे आणि सावनीला या गोष्टीची शिक्षा मिळायलाच पाहिजे. जोपर्यंत सावनीला या गोष्टीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुक्ताने जे काही रेकॉर्ड केलंय ते पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का आणि या सावनीला कडक शिक्षा झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.